आपण पाहत आहात आरकी न्यूज बातमी तुमची आवाज आमचा लोककलाकारांच्या वतीने शिरोळमध्ये हलगी वाजवून गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन हलगी वादन विविध वेशभूषा साकारून लोककलाकारांनी प्रशासनाचे वेधले लक्ष शासनाकडून राजश्री शाहू महाराज ज्येष्ठ लोककलाकार मानधन योजनेचा लाभ घेणाऱ्या कलाकारांना प्रत्येक महिन्याला मानधन मिळावे प्रलंबित प्रस्ताव त्वरित मंजूर करावेत स्थानिक स्वराज्य संस्था मार्फत कलाकारांच्या नोंदी ठेवून त्यांना ओळखपत्र वाटप करण्यात यावे यासह अन्य मागणीसाठी शिरोळ तालुका कलाकार संघटना व कलाकार महासंघ यांच्या वतीने सोमवारी शिरोळ पंचायत समिती कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना हलगी वाजवून निवेदन देण्यात आले यावेळी हलगी वादनाचा कडकडाट कलाकारांचा उत्स्फूर्त सहभाग आणि कलाकार सुनील धनवडे यांनी लक्ष्मीची पोतराज तर डॉ दगडू माने यांनी धनगरी वेशभूषा साकारल्याने सर्वांचे लक्ष वेधले होते प्रारंभी येथील पंचायत समिती कार्यालयासमोरील महामानवांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून कलाकारांनी अभिवादन केले त्यानंतर हलगी वादन करीत पंचायत समितीचे सहायक गटविकास अधिकारी मुकेश साजगाने यांना शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आले निवेदन स्वीकारून त्यांनी मागण्यांबाबत वरिष्ठ कार्यालयास आपल्या भावना कळवू असे आश्वासन दिले यावेळी ज्येष्ठ कलाकार लखन कांबळे डॉक्टर दगडू माने राजेंद्र प्रधान सुनील धनवडे विशाल कांबळे टाकवडेकर बळीराम कांबळे चंद्रकांत चौले जयवंत पवार गजानन आवळे भगवान आवळे मधुकर निकम शिवाजी गंगाधर सचिन कमलाकर वसंत चुडमुंगे उत्तम बिरणगे मारुती कोळी उदय शिरोळकर आनंदा कुंभार देवगोंडा पाटील किरण खोत शैलेश कांबळे आशुतोष बिरणगे आकाश बिरणगे सतीश शिंगे सतीश हावजे पवन शिंगे रेश्मा गायकवाड यांच्यासह तालुक्यातील लोककलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब नदाब दिगंबर सकट सदाशिव आंबी एम एस कांबळे प्रवीण कुमार मानगावे यांनी कलाकारांच्या या मागणीला पाठिंबा जाहीर केला निवेदनात म्हटले आहे की राज्य शासनाने कलाकारांच्या साठी महिना पाच हजार रुपये मानधन देण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे ज्येष्ठ कलाकार मानधन रकमेत वाढ झाल्याने कलाकारात समाधान आहे मात्र या कलाकारांना प्रत्येक महिन्याला वेळेत मानधन मिळत नसल्याने त्यांना आर्थिक अडचणीला तोंड द्यावे लागत आहे आंतरिक अडचणीमुळे केवळ दोन चार महिन्याचे काही कलाकारांना मानधन देण्यात आले आहे मात्र कोणत्या महिन्यातील किती मानधन याविषयी स्पष्टता मिळत नसल्याने कलाकार संभ्रमात आहेत आणि हलगी कडाडली शिरोळ येथील लोककलाकार डॉक्टर दगडू माने यांनी पथनाट्य नाट्य अभिनय ते चित्रपटसृष्टीत प्रतिभावंत कलाकार म्हणून ओळख निर्माण केली आहे कलेचे संवर्धन होऊन कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे मोठे योगदान आहे त्यांनी तालुक्यात लोककलाकारांचे चांगले संघटन केले असून सोमवारी पंचायत समितीच्या अधिकाऱ्याला निवेदन देण्यापूर्वी डॉक्टर दगडू माने यांनी स्वतः हलगी रणवाद्य वाजवून प्रशासनाला जागे राहण्याची विनंती केली हलगी वाजताच उपस्थितही अवाक झाले ज्येष्ठ कलाकार मंडळी मला येऊन दुःख सांगतात वेदना सांगतात कोणी सांगता की कुटुंबातलं रेशन संपलंय कोणी सांगता की आरोग्याचा सा प्रश्न आहे मला औषध पाण्यासाठी हात नेहमी करतोय त्यांच्या व्यथा ऐकल्यानंतर त्यांचे कालवटलेले चेहरे ऐकल्यानंतर आम्हाला दुःख आहे म्हणून आम्ही एका बाजूला आनंद म्हणून मानधन मिळालं म्हणून सरकारचं अभिनंदन आणि दुसऱ्या बाजूला घराकरांचं दुःख आहे पण सरकारने लगेच तातडीनं मानधन द्यावं यासाठी आम्ही हलगी वाजून प्रशासनाला निवेदन देतो आहे आमचं आंदोलन करण्याचा हेतू स्वच्छ आहे पारदर्शक आहे किंवा सरकारला